NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
रविवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता नवी पेठ येथे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून माळीवाडा येथील श्री विशाल गणपती येथे आरती करण्यात आली. समाजात वेगवेगळे पक्ष असून समाजातील प्रत्येक व्यक्ती हा विविध पक्षांवर नाराज असून समाजाची चांगली मांडणी करण्यासाठी पतित पावन संघटनेचा पर्याय म्हणून समाजापुढे उभे राहणार असून हिंदूंवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध ही संघटना कायम हिंदूच्या पाठीमागे नव्हे तर खांद्याला खांदा लावून अन्यायाविरोधात उभे राहणार आहे. पावन संघटनेच्या मार्फत शहरातच नव्हे तर गावागावात ठिकठिकाणी शाखा लवकरच उघडून शाखेच्या माध्यमातून समाजातील छोटे मोठे प्रश्न सोडवले जातील. या उद्घाटनाप्रसंगी प्रदेशाध्यक्ष सोपानराव देशमुख, प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब भामरे, पुणे शहर पालक मनोज नायर, पुणे शहर अध्यक्ष श्रीकांत शिळीमकर, पुणे कार्याध्यक्ष गोकुळ शेलार, शहराध्यक्ष गोरक्षनाथ सोनवणे, सरचिटणीस विराज अटगटला, शहर उपाध्यक्ष नितीन सुराणा, शहर उपाध्यक्ष परेश घुगरे, शहर उपाध्यक्ष नागेश हिरगुडे, प्रसिद्धी प्रमुख घनश्याम बोडखे, निलेश बागडे, राहुल रसाळ, राजेश भालेराव, अनिकेत भंडारी, सागर भालसिंग, पिंटू पठाडे, राहुल आहोळ, रोहन चावरे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
30 वर्षापूर्वी शंकराचार्यांच्या कार्यक्रमामध्ये माझं भाषण झालं आणि त्यावेळेला काही कार्यकर्ते या ठिकाणी मला भेटले आणि मग पतित पावनचं काम या ठिकाणी सुरू झालं. मध्यंतरीच्या काळामध्ये कुठेतरी त्या कामामध्ये शिथिलता आली आणि त्या पतित पावन शाखेचं आज पुनरुज्जीवन या ठिकाणी होत आहे. आमचे शिळीमकर जे आहेत, बाळासाहेब भामरे जे आहेत, या ठिकाणी पुण्याहून आलेले गोकुळ शेलार आहेत, त्याचबरोबर इथले त्यावेळेला आमच्याबरोबर असणारे भालेराव आज देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी या ठिकाणी नवीन अशी टीम उभी केलेली आहे. कधी नव्हे ते हिंदुत्वावर आज मोठ्या प्रमाणात आक्रमण आणि अतिक्रमण होत आहे आणि त्याच्या विरोधामध्ये आता तरुणांनी कुठेतरी उभं राहिलं पाहिजे.
अनेक राजकीय पक्ष आहेत, परंतु त्या राजकीय पक्षांच्या संदर्भामध्ये लोकांचा भ्रमनिरास झालेला आहे आणि लोक आता नवा पर्याय जो आहे या समाजाची मांडणी करण्याच्या दृष्टिकोनातून त्या नव्या पर्यायाच्या शोधात आहे आणि पतित पावन संघटना अशा तऱ्हेचा नवीन पर्याय जो आहे तो पर्याय आपल्याला देऊ इच्छिते. आणि त्यामुळे नगरमध्ये ही जी शाखा या ठिकाणी निर्माण झाली, या शाखेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी नवीन नवीन शाखा होतील आणि या ठिकाणच्या तरुणांना एक नवं वळण, नवं मार्गदर्शन घेण्याचा या ठिकाणी विचार आम्ही या ठिकाणी या आजच्या उद्घाटनाच्या निमित्ताने व्यक्त करतो आणि हे काम असंच वाढत राहू अशा तऱ्हेची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. प्रभू रामाच्या मंदिरामध्ये या ठिकाणी हा संकल्प आपण सोडतोय आणि तो संकल्प या ठिकाणचे कार्यकर्ते पूर्ण करतील असा मला ठाम विश्वास आहे.
पतित पावन संघटनेला उभारणी मिळतीये. जुने कार्यकर्ते भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन पिढीतील आमचे तरुण तडफदार सोनवणे म्हणून अध्यक्ष नेमलेले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे सगळे सर्व संघटक, शिलेदार हे काम करणार आहेत. जुन्या जोमाने ज्या पद्धतीत जुन्या काळात जे काम चालत होतं त्यापेक्षा नवीन जोमाने हे सर्व कार्यकर्ते कार्यक्रमाला उतरले आहेत. त्यामुळे त्यांना माझ्या पुणे शहराकडनं, पुणे शहर पतित पावन संघटना आणि आमच्या प्रदेश अध्यक्ष सोपनरावजी देशमुख यांच्या वतीने व पुणे शहर अध्यक्ष शिवमकर, नायर, शेलार यांच्या वतीने त्या नगर शाळा पतित पावन संघटनेच्या शाखेला शुभेच्छा देतो. भविष्यकाळात त्यांनी चांगल्या कामाची उभारणी करावी, कुठंतरी हिंदुत्वाला त्यांनी न्याय द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.